नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी आपल्या सर्वांसमोर माणदेशी माणसं यामधील अजून एक व्यक्तिचित्र घेऊन आलेलो आहे आणि त्या व्यक्तिचित्राचं नाव आहे बाबाखान दरवेशी. अस्वल म्हटलं की लहानपणी मला आमच्या गल्लीमधून गावामधून जाणारा दरवेशी आठवतो आणि त्या अस्वलाच्या पायामध्ये असलेल्या घुंगराच्या आवाजामुळे सगळीच आम्ही लहान मुलं त्याला बघण्यासाठी धावपळ करत असू. आणि असाही कुठेतरी एक समज होता किंवा ऐकिवात होतं की अस्वलाचा केस जर आपण पायात बांधला तर त्याला भूत दिसत नाही. त्याबरोबरच अस्वलाच्या जास्त जवळही जायचं नाही, कारण जर त्यांनी पकडलं तर ते गुदगुल्या करून इतकं हैराण करून सोडतं की तो माणूस जिवंत राहत नाही. चला तर मग ऐकूयात, अशा आठवणींना उजाळा मिळतो का ह्या कथेतून पाहूयात. व्यंकटेश माडगूळकर लिखित बाबाखान दरवेशी. बाबाखान दरवेशाच्या राहत्या छपरापुढं तशा काळोख्या रात्री पाच पंचवीस माणसं गोळा झाली. कारण मध्यान रात्र टळून गेल्यावर एकाएकी कालवा ऐकू आला. दरवेशाच्या बायकोनं गहिवर मांडला होता आणि त्याला तिची चिल्ली पिल्ली साथ करत होती. त्या गोंधळानं आसपासचे शेजारी पाजारी आणि राखणीची रामोशी धावून आले. दरवेशाच्या छपरापुढं गर्दी झाली. जो तो दुसऱ्याला पुसू लागला. अरे काय झालं रे, कोणता गाला काय, का आग लागली काय छपराला आतनं? पण कोण काय सांगणार. काळोख किट्ट, कुणापाशी दिवा नाही, काही नाही. दरवेशानं आतून कवाड जाम लावून घेतलेलं आणि रडण्याचा कल्लोळ चाललेला. मग आत काय झालं हे कोण कसं सांगणार? माणसांची अशी गवगव चालली होती. त्यातूनच कुणीसं ओरडलं, ये उमा नाईक, अरे मोरवान बघते काय चाललंय, लाद दे कवाडावर, काय गोंधळ आहे बघून तर घे. हातातली काठी सावरीत उमाजी नाईक पुढं झाला आणि कवाड ठोठावून म्हणाला, ए काय गडबड आहे रात, कवाड खोला बघू. पण आतून एक नाही दोन नाही रडण्याचा गोंधळ चालूच. तसं खोला म्हणून खोलणार नाही कोण उमाजी, उचलून बाजूला ठेव कवाड. कुणीतरी सूचना केली, पण एवढ्यात कवाड खोललं गेलं आणि बाबाखानाची दहा बारा वर्षाची कळती पोरगी वर्षभराच्या भावाला कडेवर घेऊन बाहेर आली. ती हुंदके देत होती, ते पोरगं किंचाळत होतं. तिच्या दंडाला धरून उमाजी म्हणाला, काय झालं ग पोरी, कावर रडतीयास?
पण पोरगी काही न सांगता जास्तच हुंदकी देऊ लागली. आसपासचे लोक पुढे सरसावले आणि वैदूच्या कुत्र्यागत त्यांनी तिला येरगटली. अगं वराडतेस काय? सांग की काय झालं ते. अरे दोन हुद्द घाल पाटीत म्हणजे बोलल. अरे अरे नका र लेकराला, सांग बाई काय झालं? प्रश्नांचा भडीमार झाला आणि मग स्फुंदत तिने सांगितलं, बाबांना आईला लई मारलं. हत्तीच्या अरे दरवेशानं आपल्या बायकोला मारलं. काहीतरी भयंकर बघण्या ऐकण्यासाठी फसफसलेली मनं उतू जात असलेल्या दुधावर पाण्याचा सपकारा बसावा तशी खाली बसली. प्रश्नच मिटला. नवऱ्यानं मारलं आणि पावसाने झोडपलं. तक्रार न्यायची कोणाकडं? नवरा बायकोच्या भांडणात कोण काय बोलणार? तरी पण कशाची तरी शिकार करण्याची सुप्त वृत्ती उफाळलेली. मग दरवेशाला फैलावर का घेऊ नये? एकजण घोगऱ्या आवाजात ओरडला, बाबा खान, ये बाबा खान, बाहेर ये आतना. काय तक्रार आहे तुझी? अशी रात्री अपरात्री काय म्हणून बडवलीस बायकोला? पण बाबा खान आत अंधारात गपचीप बसून होता. रडण्याचा आवाजही बंद झाला. आतून काही उत्तर येत नाही हे पाहून स्वतःला वाजवीपेक्षा जास्त शहाणी समजत असलेली एक प्रौढ कोळंबीन मोठ्या सात्विक संतापाने बोलली, अव आतनं वडून काढून चेचा त्या मुर्द्याला. बाईल भोळसट घावली आणि यो खवीस जवा तवा लाता घालतो या तिला. बायली भोवतीच आलाय मुर्द्याचा खवीसपणा. आणि मग दहा घरची दहा तोंड बोलू लागली. दाण मागून जगतोय इथं, पोटाला मिळते म्हणून माजले हवय. द्या की पेकाटात लात घालून, द्या हाकलून गावाबाहेर. अरे ये बायल्या, बाहेर ये, दातखिळ का बसली तुझी? सगळेजण नाही नाही ते बोलले. पण बाबा खानानं आतून हू की चू केलं नाही. कशाला करील? गावातल्या भाकरीवर जगत होता तो. दातखिळ बसल्यासारखा तो अंधारात गपचीप बसून होता. सारे शिवाशाप ऐकून घेत होता. अखेर कोणी समंजस बोलला, ए द्या सोडून, नवरा बायकोची का लागत, मरा नका तिकडं. त्यावर तसं कसं, सकाळी चावडीवर बोलवून घ्या त्यासनी, असं बोलत बोलतच एक एक जण घराकडे वळला. मीही वळून चालता झालो. हा बाबाखान दरवेशी मोठा हिरवट टाळक्याचा माणूस होता. पण सामान्यतः इतरांशी त्याची वागणूक तशी काही वावगी नव्हती. पाच वर्षांच्या पोराला सुद्धा तो सरकार, हुजूर असं संबोधी, मोठ्या आदबीनं वागे. इथं येऊन त्याला आठ पंधरा दिवस झाले होते. ऐनसुगीचा मोका गाठून तो उतरला होता.
बेट्याचा खटलाही मोठा. बायको, सहा सात पोरं, घोडं, म्हैस, कुत्रं आणि अस्वल एवढ्यांचा तो पोशिंदा होता. पाटलाच्या हातापाया पडून त्यानं त्याचं एक मोकळं छप्पर मागून घेतलं होतं आणि त्यात आपलं बिऱ्हाड टाकलं होतं. अस्वल घेऊन तो वाड्या वस्त्या ढुंडी आणि मनगटाखाली लोखंडाची कडी वाजून म्हणे, हां खडे रहो बेटा, बंदूक घेऊन लढायला चालला गंगाराम, ओ हो रे गंगाराम, शाबास गंगाराम, असं आरडून ओरडून त्या गयाळ प्राण्याचा खेळ करी. पायली पायली जोंधळे उकळी. बाबाखानचा वागण्याचा झोकही तसाच. अंगापिंडानं तो चांगला टणक होता आणि गाजरासारखा लाल. त्याच्या तोंडावर देवीचे व्रण होते आणि एक डोळा बारीक करून बोलण्याची त्याला सवय होती. भडक हिरव्या रंगाचा कोसला पटका खुबीनं एका कलावर बांधलेला. अंगात रंगीत कापडाची मुंडेछाट पैरण, तिला चांदीची बटणं, खाली भारी किमतीचं धोतर आणि पायात गोंड्याचं पायतान. मोठं झोकात वागणं असं त्याचं आणि बोलणं खडीसाखरेच्या खड्यागत गोड. कुठंही वाटेत गाठ पडली की अदबीने वाकून तो म्हणे, सलाम हुजूर, कुणीकडे निघाले पाय? त्याच्या त्या आदमीनं ऐकणाराही खुश होई आणि म्हणे, राम राम बाबा खान, कसं काय? हा सरकार, तुमच्या पायाच्या आधारानं ठीक चाललंय आणि नुसतं अस्वलच दिसते तुझ्यापाशी, वाघ नाही का? वाघ खर्ची पडला मागच्या साली, नवीन जनावर मिळत नाही आणि त्याची उसाभर ही दांडगी. या महागाईच्या दिवसात आपलं पोटच भरण्याची पंचायत, मग त्याला कुठं सांभाळू? अस्वलाची गोष्ट वेगळी, त्याला काय मांस लागतंय काय? काही नाही. शेराभराच्या कण्या भरडून शिजवल्या आणि त्यावर भागतं काम बाबा. या मिठ्ठास बोलण्याबरोबर आणखी एक कसब बाबाखानापाशी होतं. तो उत्तम भेदिक म्हणणारा होता. खेड्यातील लोकांना भेदिक गाण्याचा शोक दांडगा. बाबाखानपाशी तानाजीच्या पोवाड्यापासून तो परब्रह्म, माया, प्रकृतीपर्यंतच्या सर्व गाण्यांचा साठा होता. ऐकणाऱ्या मंडळींची लायकी हेरून तो कधी तानाजीचा पोवाडा तर कधी रामायणातील मारुती जन्मावरचं गाणं लावी. सुरत्या चांगला असला म्हणजे गाणं झकास रंगे. त्याच्या या कसबामुळं आसपासच्या पाच पंचवीस खेड्यात तो सर्वांना माजूर होता. पुढं पुढं बाबाखानानं रात्री अपरात्री बायकोस झोडायचं आणि तिनं भला मोठा गळा काढायचा हे प्रकरण नित्याचंच झालं. कुणी बाबाखानला त्यासंबंधी विचारलं तर तो हसून बोलायचा, काय सरकार, मला तरी काय वेड लागलंय व्हय उगाचच मारायला, भोळसट आहे, काय तर करून बसती. टाकुऱ्याला जास्त त्रास झाला म्हणजे हाणतो आपलं दोन तडाख.
आणि नाही तरी बाबाखानची बायको वेडसरच होती. वेडसर म्हणण्यापेक्षा भोळीबाबडी म्हणा. वेडं बागडं रूप, झिंजा सदा फिसकारलेल्या, पोरांचं लेंढार मागं घेऊन ती कुठंतरी भटकत असे गावात. बाबाखानला पोरही उदंड, तीन पोरी आणि चार पोरं. त्यातली निम्मी अधिक आईसारखी वेडीबिद्री होती. पण थोरली एक पोरगी आणि धाकटं एक पोर दिसायला चांगलं होतं. म्हशी मागून रानोमाळा चिंध्या उडवीत हिंडताना त्यांना पाहिलं की मला नेहमी वाटायचं, न्हाऊ माखू घातलं आणि एखादं धुवट चिरगुट अंगावर घातलं तर ही पोरं एखाद्या कोकणस्थ ब्राह्मणाच्या मुलांच्या तोंडात मारतील रूपानं. पोरांचं ते लेंढार पाहून कुणी बाबाखानला विचारलं की बाबाखान, चिगोर बराच दिसतोय गड्या तुझा, तर बाबाखान एक डोळा बारीक करून आणि आपलं नेहमीचंच हसू तोंडावर आणून म्हणायचा, असू दे माय बाप, अल्ला घरचा पानमळा हाय, आपल्या हातात काय त्याचं. पण बिथरला म्हणजे बाबाखान त्या अल्ला घरच्या पानमळ्याला गुरासारखा बदडायचा. त्याचं काळीज काय दगडाचं होतं की काय कोण जाणे. त्यामुळं तो गावातल्या लोकांशी जरी नीट वागे तरी त्याचा देवऋषीपणा, मंत्रतंत्र, उग्रमुद्रा आणि तापट स्वभाव यामुळं बाबाखान म्हणजे हिरवट टाळक्याचा माणूस अशी गावकऱ्यांची समजूत होऊन चुकली होती. आमच्या वाड्याला लागूनच बाबाखानचं बिराड होतं. छपरात त्याच्या गाडग्या मडक्यांचा संसार आणि दाराला लागूनच एका बाजूला अस्वल डांबलेलं. नाकातली वेसण पुढच्या बाजूच्या खुंट्याला आणि मागला एक पाय मागल्या खुंट्याला जखडलेला. त्या अपुऱ्या जागेत ते गचाळ आणि गलिच्छ जनावर सदानकदा तोंडानं चमत्कारिक आवाज करीत झुलत असायचं. त्याच्या अवतीभवती नेहमीच बाळगोपाळांची गर्दी. मजेखातर एखाद्याने खडा फेकून मारला की वस्कन त्या अंगावर येई. तशी गुलामगिरीतही त्याच्या अंगातली गुरमी कमी झाली नव्हती बरं का. एके दिवशी भर दुपारचं अंगणातल्या लिंबाखाली सतरंजी टाकून मी पुस्तक वाचित पडलो होतो आणि एकाएकी बाबाखानच्या घराकडून बोंब ऐकू आली आणि त्याची थोरली पोरगी मोठ्याने कोकलू लागली. मेलं मेलं, पोरगा अस्वलानं मारलं. मी धावत बाहेर गेलो. बघतो तर बाबाखानचं वर्षा दीड वर्षाचं पोर अस्वलानं पुढच्या दोन पंजात धरलेलं आणि ते त्याला धरून घुसळत होतं. लांब उभी राहून पोरगी ओरडत होती आणि ते पोरगं किंचाळत होतं. पोरीचा तो आरडाओरडा ऐकून दळायला गेलेली बाबाखानची बायको आरडत ओरडत आली आणि सपाट्यानं पुढं होऊन तिनं पोरगं अस्वलाच्या पंजातून ओढून घेतलं.
माणसं जमा झाली आणि कोकलू लागली, बरं तर बरं, पोरग मेलं असतं आज. आणि या गाढवाला कळू नये काय, अस्वल जाण्या येण्याच्या वाटेवर बांधलंय ते. अगं बया, पोराला वरबडून काढलं नुसतं. आणि बाई, तू ग कुठं गेलतीस पोरग एकलं टाकून? दरवेशाच्या बायकोनं पोरग छातीशी घट्ट धरलं होतं. तिचं कपाळ डबडबलं होतं. रडवेलेपणानं ती बोलली, अहो थोरली पोरगी होती घरात, तिला ध्यान ठेवायला सांगून मी गेलते दळायला चौगुल्याच्या जात्यावर. ही भाषा चालली होती एवढ्यात बाबा खान सणाट्यानं तिथे येऊन दाखल झाला. तो कुठं रामोशा वाड्यापाशी गप्पा हाणत बसला होता. कुणीशी सांगितलं की पोरगं अस्वलानं धरलं तेव्हा धावत आला. मला वाटलं की आता त्या अस्वलाची आणि त्या बाईची आली कमबख्ती. हा हिरवट माणूस धोंडा उचलून डोक्यात घालायला मागंपुढं पाहणार नाही. की गे क्या हुया असं दरडावून म्हणत तो बायकोपाशी आला. त्यानं तिच्या हातून पोरगं घेतलं आणि त्याच्या पाठीवरल्या ओरखड्यावरून हात फिरवून तो बायकोवर पुन्हा खेकसला. तू कुठं गेलतीस बोंबलत? हं, मेलं असतं की पोरग, जनावरच ते, त्याला काय घोसळून मारलं असतं पोर. त्याची ही सरबत्ती चालू होती. एवढ्यात जमलेल्या मंडळीतून कुणीसे त्याला डाफरलं, आरल्या का पण तुला किती गाड्या आबरू र, हुमऱ्याजवळ कोण बांधतं का असलं जनावर, पोरं बाळ जायची यायची. बाबा खान रागानं लाल झाला होता. त्याचे डोळे तांबडे लाल झाले होते. पोरग बायकोच्याकडे टाकून तो आत गेला आणि मनगटासारखं एक टिक्कार घेऊन बाहेर आला. त्या अस्वलाकडे वळला. मी मनात म्हणालो, मरतंय आता अस्वल. पण बाबा खाननं अस्वलाला मारलं नाही. त्यानं हातात काठी घेतली ती केवळ बुजगावणं म्हणून. केवळ त्यानं ते जनावर त्या जागेवरून सोडून जरा अंतरावर बांधलं. एक हलकीशी काठीसुद्धा बाबा खाननं मारली नाही. या प्रकारानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी राखुंडीने दात घाशीत मी दरवाजात उभा होतो. समोर दोन कोंबडे अतितटीने एकमेकांशी झुंजत होते. तो सामना पाहत होतो. एवढ्यात बाबाखान तिकडून आला. सलाम सरकार, काय लढत बघताय का मुर्ग्यांची? राम राम. होय बाबाखान, बघ की काय इरेला पडलीत दोघेही, तुझ्यावानी तापट दिसतात बेटे. बाबाखान ओशाळून हसला. बाबाखान, मोठा चमत्कारिक माणूस दिसतोस रे गाड्या तू.
कसूर माफ असावी सरकार, काय चुकी घडली? अरे गृहस्था, एवढ्याशा कारणावरून बायकोला ढोरासारखा तुडवतोस आणि काल ते जनावर पोटच्या पोराला जीव मारत होतं तरी त्याला चार बोटांनी शिवला सुद्धा नाहीस. माझ्यासारख्या माणसाकडून असले प्रश्न विचारले गेले म्हणून खरोखरीच बाबाखान आता खजील झाला. तरी तो पक्का खरा हसून आणि एक डोळा बारीक करून म्हणतो काय, हुजूर बायको काय, एक मेली तर दुसरी मिळेल, पण काल जर का रागाच्या तावात हाणलं असतं आणि वरमी टोला लागून जनावर पटकन मेलं असतं तर कोणाला विचारायचं होतं? शिकलं सवरलेलं जनावर मिळणं कठीण, आणि ते हाय म्हणून मी जगतोया बघा.